नमस्कार, मी उदयकुमार निंबाजी आहे, प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. परवाच्या दिवशी सोलापूरमध्ये जे काही व्हिडिओ व्हायरल केलं जातोय त्या व्हिडिओला काही अर्थ आहे का हो? अहो, अजितदादा पवार असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असू द्या, महिलांची बाजू घेणारे, महिलांसाठी एक वेगवेगळ्या योजना आणणारे, महिलांचा आदर करणारे, अशी ही ओळख आहे. आणि एखाद्या महिला सनदी अधिकाऱ्याला दादा चुकीचं बोलतील असं कोणाला तरी पटतं का? दादांचा गेल्या 35-40 वर्षाचा राजकीय प्रवास आहे. या प्रवासामध्ये आजपर्यंत एकाही सनदी अधिकाऱ्याला, महिला जाऊ द्या, पुरुषाला देखील चुकीच्या पद्धतीचे आदेश दादांनी दिले नाहीत. ही दादांची ओळख आहे. आणि ही ओळख नुसती महाराष्ट्राला नाही, ही ओळख देशाला आहे. सनदी अधिकाऱ्यांवर दादांची जी जरब आहे ही त्याचमुळे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महिलांच्या शब्दाला किंमत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या महिला अधिकाऱ्याला दादा चुकीचा काही आदेश देतील असं होणार नाही. होय, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, हा शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. आणि जर शेतकऱ्यांनी, गावातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन दादांना जर त्यांची कैफियत फोनद्वारे मांडली असेल आणि दादांनी जर ठरवलं असेल की आपण पहिल्यांदा ते जाणून घेऊ आणि नंतर काय कारवाई करू, तात्पुरत्या स्वरूपामध्ये मुंबईमध्ये जे काही उपोषणाचे विषय सुरू होते त्यामुळे 2 दिवसासाठी ती कारवाई थांबवा असे निर्देश दादांनी जर फोनवरनं दिले असतील तर त्या चुकीचं काय आहे? शेतकऱ्यांची बाजू घेण्याबद्दल एखाद्यांच्या नेत्यांच्या मनामध्ये किंवा एखाद्या पक्षांच्या मनामध्ये एवढं पोटशूळ का उठावं? दादा शेतकरी आहेत, दादा शेतकऱ्यांचे नेते आहेत, सर्वसामान्यांचे नेते आहेत, त्यांना कोणताही सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी थेट फोन करू शकतो. आणि दादांना जर त्यांचं म्हणणं योग्य वाटलं तर दादांनी ते निर्देश दिलेले आहेत. दादांनी हेही सांगितलंय की माझा निरोप तहसीलदारांना द्या आणि त्याच्यावर त्या अधिकाऱ्यांनी पण काही वेगळं काही म्हटलेलं नाही. एवढी गोष्टीचं एवढा भांडवल करून दादांना बदनाम करण्याचं जे काही कटकारस्थान या काही पक्षांकडनं, काही नेत्यांकडनं मुद्दामपणाने केलं जात आहे, मुद्दाम केलं जात आहे, याला कधीही यश येणार नाही. महाराष्ट्रातली जनता दादांना ओळखते, प्रशासनातले सर्व अधिकारी दादांना ओळखतात, दादांचा स्वभाव त्यांना माहिती आहे. दादा चुकीचं काम करत नाहीत, दादा चुकीच्या कामांना पाठीशी घालत नाहीत, दादा चुकीच्या गोष्टींचे निर्देश कोणत्याही सनदी अधिकाऱ्याला कधीच देत नाहीत, हे मला या निमित्ताने ठामपणाने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.